खरं म्हणजे उद्धवनी मला वाटतं स्वतः त्याच्या संदर्भात आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण दोन अडीच वर्षामध्ये घरात बसून राहिले, एका दिवस मंत्रालयात आले नाही. त्यांनी कशा करता ह्या अशा विकासाच्या आणि दुसऱ्या मोठ्या नेत्याबद्दल गप्पा माराव्यात? आपली पात्रता पाहिजे ना. आपण मोदी साहेब मोदी साहेबांबद्दल बोलतो, आपली पात्रता आहे का हे त्यांनी ओळखलं पाहिजे. आपण शेवटी या या सगळ्या राजकीय ध्रुवीकरणामध्ये आपण ज्यांचं बोट धरून मागच्या काळामध्ये सत्तेत राहिला, आज तुम्ही त्यांच्याशीच तुम्ही त्यांच्याबद्दलच एवढं गैरविश्वास दाखवता, एवढं खालच्या पातळ पातळीवर जाऊन बोलता. मला वाटतं तुमची त्याच्यामध्ये पात्रता काय आहे? तुमची स्वतःची ओळख तुम्ही MAHARASHTRA ला काही वेगळी करून देता का?
हा, काय नेमकं चर्चा होऊ शकते, काय त्याच्यावरती?
नाही, काय नाही, आमच्या जे लोकसभेच्या नाही लोकसभेच्या सध्याचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत किंवा जे आता जाहीर होणार आहेत, ते आमची ते त्याच्याबद्दल आढावा बैठक आहे.
मुख्यतः NASHIKच्या जागेवरून देखील चर्चा होणार.
दिंडोरीची कशी तयारी आहे? दिंडोरीला शरद पवार गटाकडून उमेदवार देण्यात आला आहे. भारतीताई
भारतीय आहेत, आमचे उमेदवार आहेत, केंद्रीय मंत्री राहिल्यात, चांगलं काम आहे, मागच्यापेक्षा जास्त मतं केंद्रीय निवडून येतील त्याच्यावर पूर्ण खात्री आहे.
अ, प्रणिती शिंदे असं म्हणाले की भाजपला काही मुद्दे राहत नाहीत, मागच्या वेळी देखील पुलवामा घडला होता, असं त्यांनी टीका केली, घडवून आणला होता.
पुलवामा घडवून आणला होता असं त्यांनी.
तर म्हणजे प्रणिती माझ्या जुन्या सहकारी पक्षामध्ये काम करणार आहेत, त्यांनी असं त्यांनी सुद्धा असं विधान करणं चुकीचं आहे. त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी खरं म्हणजे वडिलांना सल्ला घ्यायला पाहिजे असे विधान करण्यापूर्वी.